Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण नाईन्थ स्टँडर्डचा सिलेबस स्टार्ट केलेला आहे आणि सायन्सचा फर्स्ट लेसन तुमचा Laws of Motion आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना फिजिक्सचा हा पहिला लेसन आहे. फिजिक्स म्हटलं की सगळ्यांना खूप बोरिंग वाटतं, खूप अवघड वाटतं, पण फिजिक्सचा हा जो लेसन आहे याच्यातल्या ज्या कन्सेप्ट आहे तुम्ही माझ्यासोबत व्यवस्थित क्लिअर करा. लाईफ टाईम तुम्हाला ट्वेल्थ स्टँडर्डपर्यंत ह्या कन्सेप्ट आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी एन्जॉय करा the laws of motion. तर मोशन आपल्या लेसनचं नाव काय आहे? Laws of motion. आता म्हणजे मोशन म्हणजे नक्की काय बघा. आता तुमच्या पुस्तकामध्ये वेगवेगळे एक्झाम्पल्स दिलेले आहे. That is first example तुम्ही बघू शकता. In which of the following examples we can you sense the how will you explain presence and absence of motion. म्हणजे तुम्हाला कुठे मोशन आहे आणि कुठे मोशन नाही आहे हे दाखवणाऱ्या काही एक्झाम्पल्स दिलेले आहे. सो फर्स्ट वन दिलेला आहे फ्लाईट ऑफ बर्ड. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघू शकतात आकाशामध्ये छान छान पक्षी हे उडत असतात. मग ही मोशनचं एक्झाम्पल आहे की नाही? साधं एक्झाम्पल आहे. That is the birds changes their position according to the surround surrounding. हे जे पक्षी असतात हे पक्षी काय करत असतात, ते पंख त्यांचे खाली वर टू अँड फ्रो अशा पद्धतीने करत असतात. म्हणजे अकॉर्डिंग टू the surrounding ते काय करत असतात, त्यांच्या पंखांची पंखांची खालीवर हालचाल केल्यामुळे त्याची दिशा बदलत असते. म्हणजे ह्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला मोशन बघायला मिळते. मग तुम्ही आन्सर काय लिहिणार आहात? At yes, it is example of motion. The next one stationary train. एक ट्रेन आहे पण ती स्टेशनवरती नुसतीच उभी आहे, त्याच्यात काही तुम्हाला मोशन बघायला मिळते का? काही हालचाल दिसते का? नाही. So it is not in motion because stationary train does not changes its position according to the surrounding. सराउंडिंगला धरून ती कुठलीही त्याची पोझिशन चेंज करत नाही. So stationary train is not an example of the motion. The next one तुम्हाला दिलेलं आहे leaves flying through the air. म्हणजे हवेमुळे पाला पाचोळा इकडे तिकडे उडतोय. येस, पालापाचोळा सगळ्यांनी बघितला आहे. झाडं जे आहे झाडाची पानं खाली पडत असतात, हवा आले की ती हवेने उडत असतात. मग काय होतं इथे? That is leaves are changing their position according to the surrounding. म्हणजे जे पानं आहेत हवेमुळे काय करतात, त्याची जागा बदलताय, दिशा बदलताय, मुवमेंट आपल्याला तिथे बघायला मिळते. So leaves flying through the air is the example of motion. हे सुद्धा एक मोशनचं एक्झाम्पल आहे. तुम्ही आन्सर व्यवस्थित लिहा तुमच्या नोटबुकमध्ये. The next example is a stone laying on a hill. म्हणजे एक हिल आहे, एक टेकडी आहे, त्या टेकडीवरती एक दगड तुम्हाला बघायला मिळतो आहे. तर हे कशाचं example? It is in motion or not? Yes, एक टेकडी आहे त्याच्यावरती फक्त स्टोन आहे, तो घरंगळत खाली येतोय का असं सांगितलंय का? नाही. So it is not also in the example of motion because the stone does not changes its position according to the surround Surrounding. That's why the flight of the bird and the leaves flying through the air, these are the examples of motion. A stationary train, a stone laying from the uh, laying on a hill, this this is not an example of motion. आता फिजिक्समध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोन कन्सेप्ट असतात, that is the position of an object. Position object कशी असते? एक तर दोन पोझिशन असतात, एक तर रेस्ट पोझिशन असते आणि दुसरी असते इन मोशन. साधी गोष्ट आहे, तुमचं घर आहे, कुठल्या पोझिशनमध्ये? तुमचं घराला चाकं लावून ते काही रोज इकडे तिकडे फिरतं का? नाही. It is in a stationary, it is in the rest position. Hospitals बांधलेले आहे, it is in the stationary position, it is in the rest position. Malls आहे, मॉल्स पण काय आहे तुमचं rest पोझिशनमध्ये आहे.
So student, basic concept जॉमेट्रीचा हा इंट्रोडक्टरी पार्ट होता, त्याच्यामुळे आपण बस इथेच थांबूया.
तुमच्या स्कूल आहे, खूप सारे इमारती आहे, हे सगळे तुमचे जे ऑब्जेक्ट आहे ते काय आहे?
आपण याच्यामध्ये point, line, plane, ray, segment हे सगळं छानपैकी क्लिअर केलेलं आहे.
Rest position. ही झाली एक अवस्था. म्हणजे काय आहे रेस्ट पोझिशन?
कॉर्डिनेट्स म्हणजे काय, त्यानंतर डिस्टन्स कसं काढायचं हे सुद्धा छानपैकी क्लिअर केलेलं आहे.
म्हणजे विराम अवस्थेमध्ये आहे. तेच तुम्ही बघा, खूप सुंदर असं हे समुद्र आहे.
आणि आपण आपला जो प्रॅक्टिस सेट आहे तो बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
समुद्राच्या खाली काय दिसतंय तुम्हाला? छान छान हे फिशेस दिसतात. हे फिशेस रेस्ट पोझिशनमध्ये आहे की मोशनमध्ये आहे?
कसा वाटला आजचा आपला हा फर्स्ट व्हिडिओ होता, तुमचा जॉमेट्रीचा पार्ट टूचा पहिला व्हिडिओ होता.
सांगा रे बाळांनो, तुम्हाला काय दिसतात? हे जे फिशेस आहे हे अगदी इकडून तिकडून इकडून तिकडून असे पोहताना दिसत आहे, स्विमिंग करताना दिसत आहे.
कसा वाटला तुम्हाला जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर subscribe करा आणि तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा सबस्क्राईब करा करायला सांगा, कारण सबस्क्राईब करणं फ्री आहे आणि लाईक करणं पण Free आहे, तुम्ही लक्षात ठेवा.
So they are in the position of motion. ते काय आहे? मोशन. म्हणजे ते काय करतात? त्यांची पोझिशन चेंज करतात according to the surrounding surrounding. That's why they are in motion.
सो अशा पद्धतीने तुमच्यासाठी छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत, तर ते व्हिडिओ बघा आणि भरपूर मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये.
आपण त्याला मोशन म्हणू शकतो. किंवा साधी गोष्ट, फॅन फिरतोय तुमचा, घरामध्ये फॅन फिरतो, it is in the rest position?
आणि अजून आपला D S learn with fun हा पण एक blog channel आहे, त्याला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
No, it is not in rest position, it is in the motion. तो काय करतो आहे? कंटिन्युअस फिरतो आहे, मोशनमध्ये आहे.
चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
किंवा तुमचं वॉशिंग मशीन आहे, वॉशिंग मशीनमध्ये काय होतं?
आता मी थांबते. Bye everyone.
ते कपडे असे गोल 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 रिन्स होत असतात. It is in the it is an example of motion. किंवा अजून खूप सारे एक्झाम्पल आहे, that is cows and buffalo, हां, which are grazing. Cows आहे, बफेलोज आहे, इकडे तिकडे चारा खात आहे, ते रेस्ट पोझिशनमध्ये आहे का? नाही, ते बसतात एका ठिकाणी, पण ते ग्रेझिंग करत असताना काय करत असतात? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी, अशा पद्धतीने काय करत असतात? मुवमेंट करत असतात. So they are in the motion. किंवा साधी गोष्ट, बटरफ्लाय आहे. बटरफ्लाय काय करतं? एका झाडावर बसतं का? नाही, ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कंटिन्युअस त्याची मुवमेंट चालू असते. So all these example shows us they are in the motion. किंवा आकाशात विहार करणारे पक्षी, आकाशात उडणारे पक्षी, हे सगळे लॉट्स ऑफ एक्झाम्पल्स आहे की जे तुम्हाला शो करतात two states in a physics, that is rest position and in the motion. A rest position म्हणजे विराम अवस्थेत काही मुवमेंट नाहीये आणि तुमची मोशन म्हणजे काय होते, तुम्हाला इथे मुवमेंट बघायला मिळते. So we see the motion of several object in every day. आपण दिवसभरात खूप सारे ऑब्जेक्ट बघत असतो की जिथे आपल्याला मोशन बघायला मिळत असते. Sometimes we can we cannot see the motion of an object directly, as in the case of breeze. आपण बघा, कधी कधी मोशन आपल्याला स्विमिंग दिसते, आपल्याला पंख्याचं फिरणारी पातं दिसतात, आपल्याला पक्षी दिसतात, पण काही अशा अशी मोशन्स आहे की जे आपल्याला जाणवतं की इथे मोशन आहे पण आपण ते डोळ्याने बघू शकत नाही.
सुंदर अशी संध्याकाळच्या वेळेस किंवा दिवसा कधीही वाऱ्याची झुळक झुळूक आली आणि पानं हलली, ती ती ब्रीज आहे. So it is an example of motion. हे पण काय आहे? मोशनचं एक्झ एक्झाम्पल आहे. आपले केस, त्याच्यामुळे मुवमेंट होते, आपल्या केसांची हालचाल होतीये, पानांची हालचाल होते. म्हणजे आपल्याला माहिती आहे इथे वाऱ्यामुळे मुवमेंट, मोशन होते, पण आपल्याला दिसते का ती? आपण डोळ्याने बघू शकतो का? नाही. So all these are the different example which shows that it's they are the example of motion. आता तुम्ही काय करायचं आहे, अशा खूप साऱ्या एक्झाम्पलची लिस्ट करा की ज्याच्यामधून तुम्हाला मोशन इंडिकेट होते आहे. ठीक आहे. आणि मला दोन एक्झाम्पल्स तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा which shows the motion. आणि अजून आपला D S learn with fun हा पण एक ब्लॉग चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये थिंक अबाउट it एक कॉलम दिलेला आहे, त्याच्यामध्ये काही क्वेश्चन्स विचारले आहे. काय आहे क्वेश्चन? फर्स्ट क्वेश्चन तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. You are travelling in bus. Is the person sitting next to you in motion? तुम्ही बसने प्रवास करता आहात आणि तुमच्यासमोर आजूबाजूला सगळीकडे प्रवासी बसलेले आहे, तर तुमच्यासमोर बसलेला जो पर्सन आहे तो मोशनमध्ये आहे का, असा प्रश्न विचारलेला आहे. Yes, that is in the person which is sitting next to you, you is not in motion with respect to me. म्हणजे माझ्या अनुषंगाने तो मोशनमध्ये नाही आहे, कारण मी पण बसलेली आहे आणि तो पण बसलेला आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन काय दिलेला आहे बघा. What do you take into consideration to decide if an object is moving or not? मग तुम्ही काय लक्षात घ्याल की दिलेला ऑब्जेक्ट हा मुव्हिंग आहे की रेस्ट आहे, कशावरून तुम्ही? आता ह्या एक्झाम्पलमध्ये जर तुम्ही एक विचार केला की समजा आपण बसने प्रवास करतो आहे, तो जो व्यक्ती आहे तो माझ्यासमोर बसलेला आहे, मा माझ्या अनुषंगाने तर तो मोशनमध्ये नाही, तो रेस्ट पोझिशनमध्ये आहे. पण एखादा व्यक्ती जर रोडवरून ती बस बघतोय, हां, ते रोडवरती उभा आहे आणि ती बस ट्रॅव्हलिंग करते, तो बस जाताना बघतोय, तर त्याला नक्की वाटेल की हा जो बसमध्ये बसलेला जो व्यक्ती आहे it is in the position of motion. कारण की काय, इथे तुमची बस ट्रॅव्हल करतीये, बस पुढे मुवमेंट करते आहे, म्हणून त्या रस्त्यावरच्या व्यक्तीला असं वाटणार आहे की हा मोशनमध्ये आहे, पण मी बसलेली आहे, मला वाटतं मला वाट मला वाटतं ती व्यक्ती मोशनमध्ये नाहीये. बघा कंडिशन तुमच्या लक्षात आली. माझ्यासमोर तो व्यक्ती बसलेला आहे, मला वाटतं, मी विचार केला ती मोशनमध्ये नाही, कारण ती पण बसलेली, मी पण बसलेली, पण रस्त्यावरच्या व्यक्तीला वाटतंय की तो मोशनमध्ये आहे, कारण इथे पोझिशन महत्वाचे आहे. सेकंड क्वेश्चनचा आन्सर तुम्ही काय लिहिणार आहात? That is the person is in motion with respect to the person which is standing on the road. Okay, so दोन कंडिशन दिलेले आहे, दोन्ही प्रश्नांची उत्तर लिहायचे आहे. You are travelling in bus, is Is the person sitting next to you you in motion? No, it is not in motion. What do you take into consideration to decide if an object is moving or not? If it shows the movement, it is in motion. It does not show the movement, it uh, it does not in the motion. So you have learned the motion relative concept. Rela motion काय आहे? तुमची एक रिलेटिव्ह कन्सेप्ट आहे. If the आता मोशनची तुम्हाला एक्झाममध्ये डेफिनेशन विचारले जाणार आहात आहे. मग तुमच्या पुस्तकामध्ये डेफिनेशन पण दिलेली आहे. ही डेफिनेशन सगळ्यांनी फाईव्ह टाइम्स लिहा, खूप इम्पॉर्टंट आहे आणि लर्न करायचं नाही आहे, रट्टा मारायचा नाही, फक्त लक्षात ठेवायचं आहे. If the position of an object is changing, कुठलाही पदार्थ घ्या, कुठलीही वस्तू घ्या, तो काय करतोय? त्याची पोझिशन चेंज करतोय with respect to its surrounding. त्याच्या सराउंडिंगच्या रिस्पेक्टमध्ये तो त्याची पोझिशन चेंज करतो, त्याची जागा बदलतोय, then it is said to be in motion. एखादा दगड आहे, जर आपण एखाद्या कानाकोपऱ्यात त्याला ठेवलं, तो हजारो वर्ष तिथे पडून राहील, पण त्याला आपण उचलून दुसरीकडे ठेवलं, त्याची काय झाली? तिथे मोशन झालेली आहे. किंवा फुटबॉल आहे, फुटबॉलला किक मारली, तो मोशनमध्ये असणार आहे. किंवा आपल्याला खूप सारे एक्झाम्पल्स आहे. आपली सोलार सिस्टीम घ्या. या सोलार सिस्टीममध्ये हे जे प्लॅनेट्स आहेत, हे आपल्या सनभोवती काय करतात? रोटेट करतात. They are in the motion. Solar system सगळ्यांना माहिती आहे. ते कंटिन्युअस काय करतात? मुवमेंट करत असतात. They are changing their position according respect to the surrounding. So it is an also example of the motion. हे सुद्धा अजून आपल्या शरीराचंच उदाहरण घ्या ना. आपल्या शरीरामध्ये ज्या आर्टरीज अँड व्हेन्स आहेत, त्या कंटिन्युअस ब्लड फ्लो करत असतात from heart to different body parts, from different body parts to the heart. हे कंटिन्युअस फ्लो चालू असतो. So it is also an example of motion, that is circulation of the blood from by arteries and veins. All these are the examples of motion. मग या सगळ्या एक्झाम्पल्सवरून तुम्हाला मोशन नक्की काय कन्सेप्ट आहे, I think clear झाली असेल. So what is the definition of motion? That is, if the position of an object is changing with respect to surrounding, that is called as the motion. आणि तो चेंजिंग करत नसेल त्याची पोझिशन, तो कुठेही हालचाल करत नसेल, तर त्याला काय म्हणणार आहोत आपण? रेस्ट पोझिशनमध्ये आहे असं आपण म्हणणार आहोत. सो I think तुम्हाला मोशन काय आहे आणि रेस्ट पोझिशन काय आहे ही कन्सेप्ट अगदी छानपैकी क्लिअर झाली असेल. तर तुम्ही जे क्वेश्चन्स आता तुम्हाला सांगितले ते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. चला वळूया आपल्या नेक्स्ट टॉपिककडे. सो स्टुडंट, फिजिक्समधली, तुमच्या सायन्समधली खूप इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे की ज्याचं नाव आहे डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्स. बऱ्याच विद्यार्थ्यांना अगदी अकरावी बारावीला जातात किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतात, पण डिस्टन्स काय आहे, डिस्प्लेसमेंट पण काय आहे, ही कन्सेप्ट त्यांची शेवटपर्यंत क्लिअर होत नाही. तर आज आपण समजून घेऊया डिस्टन्स काय आहे आणि डिस्प्लेसमेंट काय आहे. पण त्याच्यासाठी तुमच्या पुस्तकामध्ये डायग्राम जी आहे one point one location of the school and houses, याच्यामध्ये जी ए डायग्राम आहे ही ए डायग्राम तुम्ही व्यवस्थित बघा. त्याच्यामध्ये काय दिले, असा एक कर्व लूप दिलेला आहे आणि पॉईंट ए आणि बी अशा पद्धतीने डॉट डॉटने जोडलेले दिसत आहेत, दिसत आहे सगळ्यांना. मग त्यांनी त्याच्यावरती let's try दिस आपल्याला दोन क्वेश्चन विचारलेले आहे. मग ह्या डायग्राममध्ये आपल्याला थोडासा चेंज करायचा आहे आहे मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही हातात पेन्सिल घ्या.
तो जो ए आणि बी पॉईंट दाखवलेला आहे डॉट डॉटने, त्याच्या मध्यभागी ए आणि बीच्या ह्या साईडला एक्स दाखवा आणि ह्या साईडला काय करा तुम्ही वाय दाखवा आणि त्याच्यावरून तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहिता येणार आहे. तर फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला काय विचारलं आहे, measure the distance between point A and B in different way as shown in figure. मग आता ए आणि बी मधलं तुम्हाला अंतर मोजायचं आहे. तुम्ही कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीने मोजू शकता रे? तर तीन पद्धतीने मोजू शकतात. पहिलं आहे डायरेक्ट आणि त्याचा जो सेंटर ऑफ सेंटर आहे त्या तिघांचा जो सेंटर त्याला ओ नाव द्या. तर पहिलं आहे तुम्ही A B direct, A O B मध्यभागी त्याला ओ नाव द्या. ठीक आहे, ए ओ बी हे एक पद्धत झाली डायरेक्ट स्ट्रेट डिस्टन्स की जी युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड आहे आणि ॲक्युरेट मेजरमेंट आहे, सरळ रेषेमध्ये आपण ते अंतर मोजणार आहे ए ओ बी. दुसरं आहे ए एक्स बी, तो जो लूप आहे अशा पद्धतीने कर्व तयार झालेला आहे ते ए एक्स बी हे एक डिस्टन्स तुम्ही मोजू शकतात. आणि तिसऱ्या पद्धतीने तुम्ही ए वाय बी, अजून इकडे खाली पण असा लूप तयार झाला बघा, असा एक कर्व तयार झाला ए वाय बी. अशा तीन पद्धतीने तुम्ही काय करू शकतात, हे जे डिस्टन्स आहे ते मोजू शकतात. So what is your answer? That is A O B, A X B and A Y B. These are three different way by which you can measure the distance between A and B. त्यानंतर सेकंड क्वेश्चन तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, now measure the distance along the dotted line. Dotted लाईनचं तुम्ही डिस्टन्स मोजायचं आहे. Which distance is correct according to you and why? मग तुमच्या अकॉर्डिंग ए आणि बी मधलं डिस्टन्स मोजायचं आहे आणि कोणतं युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड आहे, कोणतं राईट असणार आहे. जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा तुम्हाला काय वाटतं कुठलं राईट असणार आहे. तर आपण जर विचार केला इथे तर A the distance which is measuring by the straight line that is A O B is a correct measurement, it is universally accepted, it is straight line. But that is the distance which is measured by the loop A X B and A Y B is not correct everywhere, कारण तिथे लूप जास्त जास्त असू शकतात, कर्व जास्त असू शकतात, त्याच्यामुळे हे जे डिस्टन्स आहे ते कमी जास्त असू शकतं. साधी गोष्ट आहे, तुम्ही घरी पण हा एक्सपेरिमेंट करू शकतात. अशा पद्धतीने ही डायग्राम तुम्ही काय करा, एक लोकर घ्या, हां, ह्या लोकरीचा अशा पद्धतीने लूप बनवा आणि ते सरळ रेषेमधलं ए बीचं जे डिस्टन्स आहे ते बघा, ती लोकर किती सेंटीमीटरची येते. त्यानंतर ए एक्स बी मोजा, ती जी लोकर आहे तुम्हाला ती थोडी जास्त दिसेल, किंवा ए वाय बीचं मेजर करायला गेलं तर ती लोकर तुम्हाला अजून जास्त दि दिसेल. म्हणजे ए आणि बी मधलंच डिस्टन्स आहे, पण ए बीचं डिस्टन्स वेगळं येत आहे, ए एक्स बीचं वेगळं येत आहे आणि ए वाय बीचं डिस्टन्स काय होतं आहे वेगवेगळं वेगवेगळं होतं आहे. म्हणजे इथे काय आहे, आपण एकच ए ओ बी किंवा ए बी हे स्ट्रेट लाईनचं जे डिस्टन्स आहे ते युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड, आपण ते मेजर हे करू शकतो. ठीक आहे. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये एक इंटरेस्टिंग एक्झाम्पल दिले आहे की जे आपला डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट याच्यातला फरक स्पष्ट करणार आहे. खूप इंटरेस्टिंग असं एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, सगळ्यांनी नीट छानपैकी समजून घ्या. तर काय दिलेलं आहे, बी मध्ये शीतल आणि प्रशांतचं हाऊस तुम्हाला दिलेलं आहे, दिसतंय तुम्हाला शीतल आणि प्रशांतचं घर. तर त्या शाळेमध्ये जाण्यासाठी त्यांना दोन मार्ग आहे, एक पाथ ए, पाथ बी आणि दुसरा एक डायरेक्ट स्ट्रेट लाईनमध्ये. मग शीतल आणि प्रशांत निघाले, पहिले संगीताच्या घराकडे गेले, किती फाय हंड्रेड मीटर डिस्टन्स आहे, पाथ एने गेले. त्यानंतर तिथे थोडंसं चहा पाणी किंवा पाणी घेतलं, नंतर पुढे ते पाथ बीने बाराशे मीटर अंतरावरती त्यांची स्कूल आहे तिकडे निघाले. सो अशा पद्धतीने actual path actual path distance त्यांनी किती कव्हर केलेलं आहे शीतल आणि प्रशांतने, म्हणजे ते पाथ एचं पाचशे मीटर आणि तुमचं पाथ बीचं बाराशे मीटर, मग पाचशे अधिक बाराशे म्हणजे सतराशे मीटरचा जो ॲक्च्युअल पाथ या प्रशांतने आणि शीतलने कव्हर केलेला आहे त्यालाच तुम्ही म्हणणार आहात डिस्टन्स. कळलं? डिस्टन्स म्हणजे ॲक्च्युअल त्यांनी किती अंतर कव्हर केलं त्याला तुम्ही डिस्टन्स म्हणणार आहात. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे काय रे? डिस्प्लेस म्हणजे शॉर्टेस्ट शॉर्टकट, शाळेत जाण्याचा एक शॉर्टकट रस्ता पण आहे. शीतलच्या प्र शीतल आणि प्रशांत घरातून निघाले आणि डायरेक्ट शाळेत गेले, तेराशे मीटर वरती अंतरावरती शाळा आहे, डायरेक्ट स्ट्रेट लाईनमध्ये गेले. ते तेराशे मीटर अंतर जे आहे त्या तेराशे मीटर अंतराने जे गेले त्याला तुम्ही म्हणणार आहात डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट म्हणजे shortest possible way is called as a displacement and distance means the actual path. म्हणजे शीतल आणि प्रशांतने ॲक्च्युअल किती अंतर कव्हर केलं ते पाचशे पण केलं, संगीताच्या घरी गेले आणि परत बाराशे मीटर अंतर पण कव्हर केलं, याला तुम्ही डिस्टन्स म्हणणार आहात. आणि जे शॉर्टकटने तेराशे मीटर अंतरावरती गेले त्याला तुम्ही डिस्प्लेसमेंट म्हणणार आहे. म्हणजे तुमचं डिस्टन्स हे सतराशेचं झालं आणि डिस्प्लेसमेंट काय झालं तुमचं तेराशेचंच झालं. सो I think तुम्हाला डिस्टन्स काय आहे आणि डिस्प्लेसमेंट काय आहे हे छानपैकी तुमच्या पुस्तकामध्ये हे जे एक्झाम्पल दिले आहे या एक्झाम्पलद्वारे क्लिअर झालं असेल. सो थिंक अबाउट इटमध्ये काही क्वेश्चन्स दिलेले आहे. तर फर्स्ट क्वेश्चन काय विचारला आहे, Sheetal first went to the friend Sangeeta's house and on her way to school. पहिले ती संगीताच्या घरी गेली. नंतर काय म्हणतात, Prashant went straight from home to school, both are walking with the same speed. म्हणजे आता बघा इथे काय झालेलं आहे, दोन वेगवेगळ्या रस्त्यांनी दोघं जण गेले, शीतल आणि प्रशांत एकाच घरातले दोन व्यक्ती आहे. पण शीतल काय केली, शीतल तिला मै तिच्या मैत्रिणीबरोबर शाळेत जायचं होतं म्हणून शीतल पहिले तिची मैत्रीण संगीताकडे गेली पाचशे मीटरच्या अंतरावरती. त्यानंतर ती बारा दोघी जणी मिळून बाराशे मीटर अंतरावर असणाऱ्या स्कूलकडे गेले, म्हणजे सतराशे मीटरचं काय झालं त्यांचं डिस्टन्स झालं. पण प्रशांतने मात्र तसं केलं नाही, प्रशांत एकटाच निघाला, तो घरून निघाला डायरेक्ट आणि तेराशे मीटर अंतरावरती त्याची जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये जाऊन पोहोचला या दोघींच्या अगोदर. So Prashant went to straight from home to school, both are walking with the same speed, दोघं सेम स्पीडने चालताय. Who will take less time to reach the school and why? आता साधी गोष्ट आहे, कोणाला कमी वेळ लागणार आहे आणि का कमी वेळ लागणार आहे तुमच्या लक्षात येणार आहे. That is here the Prashant take less time to reach the school Because that is actual distance cover by the Prashant is less than the Sangeeta. कारण की संगीताला एकूण सतराशे मीटरचं डिस्टन्स कव्हर करावं लागलं आणि तुमचा जो प्रशांत आहे त्याला फक्त तेराशे मीटरचं अंतर कव्हर करावं लागलं. त्याच्यामुळे प्रशांतच लवकर पोहोचणार आहे संगीतापेक्षा. सो असे दोन इंटरेस्टिंग क्वेश्चन तुम्हाला इथे दिलेले होते. In the above example, if there is difference between actual distance and the distance travel, तर तुम्हाला इथे लक्षात आलं असेल ॲक्च्युअल पाथ. ॲक्च्युअल पाथ म्हणजे शीतल गेली संगीताकडे, संगीताकडून गेली स्कूलकडे, हा झाला ॲक्च्युअल पाथ. आणि शॉर्टेस्ट डिस्टन्स म्हणजे हां शॉर्टेस्ट डिस्टन्स कोणतं? प्रशांत निघाला घरापासून स्कूलकडे, याला शॉर्टेस्ट डिस्टन्स म्हणणार, याला तुम्ही डिस्प्लेसमेंट म्हणणार आहात. सो I think ह्या एक्झाम्पलवरून तुम्हाला डिस्टन्स काय आहे आणि डिस्प्लेसमेंट काय आहे ही कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाली असेल. झाली असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. सो स्टुडंट, डिस्टन्स तुम्हाला ब्रॅकेटमध्ये दिलेली आहे ग्रीन कलरच्या. Distance is the length of actual path travel by an object in a motion while going from one point to another point. Distance म्हणजे एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटपर्यंत जो ॲक्च्युअल पाथ तो व्यक्ती जो फॉलो करत असतो. साधं गोष्ट डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटचं, तुम्ही शाळेमध्ये निघाले, तुम्ही सरळ डायरेक्ट शॉर्टकटने गेले, ते आहे तुमचं डिस्प्लेसमेंट. आणि तुम्ही तुमच्या मित्राच्या घरी गेले, परत दुसऱ्या मित्राच्या घरी गेले, परत तिसऱ्या मित्राच्या घरी गेले आणि मिळून शाळेत गेले, ते झालं तुमचं डिस्टन्स. ठीक आहे. Whereas displacement is the minimum distance between the starting and the finishing point. So I think तुम्हाला डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट हे क्लिअर झाली असेल कन्सेप्ट. तर एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटमध्ये तुम्हाला फरक विचारला जात असतो. तर हा आहे तुमचा difference between distance and displacement. तर पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही दोघांनी लिहायचं आहे, that is distance is the actual length followed by an object is call as the distance. आणि इकडे डिस्प्लेसमेंटमध्ये तुम्ही डेफिनेशन लिहायचे आहे, displacement is the minimum distance between initial point and the final point. हा पहिला पॉईंट लिहायचा आहे. त्यानंतर सेकंड पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? Distance is a scalar colon quantity. तिला डिस्टन्सला काय आहे? स्केलर कर, तिला फक्त मॅग्निट्यूडची गरज आहे, तिला दिशेची गरज नाही आहे डिस्टन्सला. And displacement is a vector quantity, म्हणजे तुम्ही कोणत्या दिशेने जाणार आहात. डिस्प्लेसमेंटमध्ये काय असतं? दिशा पण लागते आणि तुमची मॅग्निट्यूड पण लागत असते. सो तुम्ही सेकंड पॉईंटमध्ये लिहा, distance is a scalar quantity and displacement is a vector quantity. Distance required only magnitude and displacement required magnitude as well as direction. Okay, त्यानंतर पुढच्या पॉईंटमध्ये तुम्ही लिहू शकता distance is always positive. Distance काय असतं? नेहमी पॉझिटिव्ह असतं. ओके, पण जे डिस्प्लेसमेंट आहे ते तुमचं पॉझिटिव्ह असू शकतं, निगेटिव्ह असू शकतं किंवा झिरो पण असू शकतो. So what is your next point? That is distance is always positive, displacement may be positive, negative or zero. Last point, which is difference between distance and displacement, that is distance is always greater than or equal to displacement. म्हणजे तुमचं जे डिस्टन्स आहे ते नेहमी डिस्प्लेसमेंट डिस्प्लेसमेंटपेक्षा मोठं असतं किंवा त्याच्या इक्वल असतं.
But display displacement is always less than distance. Displacement हे नेहमी डिस्टन्सपेक्षा काय असतं? लेस असतं. अँड it is ने आणि सगळ्यात महत्त्वाचं, distance never be zero. Distance कधीही शून्य नसतं. हां, इकडे डिस्प्लेसमेंट मे बी झिरो, ते शून्य असू शकतं, पॉझिटिव्ह असू शकतं आणि निगेटिव्ह असू शकतो. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्टन्स काय आहे, डिस्प्लेसमेंट काय काय आहे, मोशन काय आहे, अगदी प्रायमरी सगळ्या बेसिक कन्सेप्ट छानपैकी क्लिअर केलेले आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.